ओम शांती. 31 डिसेंबर 2004ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बेहद चे वैराग्य इमर्ज करा, हीच मुक्तिधामच्या गेटची चाबी आहे. बापदादा आज मुलांना नवयुग आणि नव्या वर्षाची दोन्ही मुबारक देत आहेत. नवीन वर्ष एकच दिवस साजरा करतात आणि नवयुग संगमवर नेहमीसाठी साजरे करतात. मुलं आज संगममध्ये आहेत, उद्या आपल्या नवयुगामध्ये राज्य अधिकारी बनून राज्य करतील. नवयुग रचता बापाने सगळ्यांना गोल्डन वर्ल्डची सौगात दिली आहे, जी की अनेक जन्म चालणारी आहे. दुनियाची हालत पाहून आता विशेष दोन स्वरूपांना इमर्ज करायचे आहे आणि ते दोन स्वरूप आहेत सर्वांसाठी रहमदिल आणि कल्याणकारी. दुसरे स्वरूप आहे प्रत्येक आत्म्यासाठी दाताचे मुलं, मास्टर दाता. विश्वामध्ये दुःख अशांती वाढत आहे. काही वेळासाठी तरी सुख द्या, शांती द्या, हिंमत द्या. बाबा मुलांचे दुःख पाहू शकत नाही. बाबा मुलांना विचारतात, दुःखी मुलं मागत आहेत. ब्राह्मण मुलांना त्यांची दया यायला पाहिजे. विश्वातील सर्व आत्म्यांना मुक्ती द्यायची आहे. दाताच्या मुलांनी आपल्या श्रेष्ठ संकल्पांनी, मनसाशक्तीने, वाणीने, संबंध संपर्काने, शुभ भावना, शुभकामनाने, व्हायब्रेशनने, कोणत्याही युक्तीने मुक्ती द्यायला पाहिजे.
पहिले चेक करायला पाहिजे, निमित्त भाव आहे का? ब्राह्मण जीवनाचा मीपणा आणि माझेपणा सूक्ष्म आणि रॉयल आहे. मुलांची भाषा आहे, हे तर होतच असते, हे तर चालतेच, हे तर होणारच आहे. प्रत्येक गोष्टीत निमित्त भाव पाहिजे. सेवेमध्ये, स्थितीमध्ये, संबंध संपर्कात, चेहऱ्यावर आणि चलनमध्येही निमित्त भाव पाहिजे. अशा मुलांची दुसरी विशेषता असेल निर्माण भावना. निमित्त आणि निर्माण भावाने निर्माण करणे. आणि चौथी गोष्ट आहे निर्माण. जेव्हा वाटेल तेव्हा निर्वाण धाममध्ये पोहोचून गेले पाहिजे. निर्वाण स्थितीमध्ये स्थित व्हायला पाहिजे. जे स्वतः निर्वाण स्थितीमध्ये असतील तेच दुसऱ्यांना निर्वाणधाममध्ये नेऊ शकतील. ह्या चारही गोष्टी चांगल्या पर्सेंटेजमध्ये जीवनात असणे म्हणजे तीव्र पुरुषार्थी. मग बाबाही म्हणतील, वाह वाह बच्चे वाह. मुलंही म्हणतील, वाह बाबा वाह वाह, ड्रामा वाह वाह, पुरुषार्थ वाह. बिंदू खूप लहान आहे. बिंदू बापाला आपल्या डोळ्यामध्ये समावून घ्या. शुभकामना, शुभभावना अविनाशी आहे. यामुळे कोणाच्या अशुभ भावनेचा प्रभावही पडणार नाही. अशी शुभभावना ठेवायला पाहिजे. माझा कल्प पहिलेचा भाऊ, गोड भाऊ, माझी सिकीलधी बहीण, ह्या भावना पाहिजे. मग परिवर्तन होऊन जाईल. बेहदची वैराग्यवृत्ती इमर्ज करायला पाहिजे. जेव्हा वृत्तीमध्येही वैरागी, दृष्टीमध्येही बेहदचे वैरागी, संबंध संपर्क सेवेमध्ये सगळ्याच गोष्टीत बेहदचे वैरागी बनतील, तेव्हाच मुक्तिधामचे दार उघडेल.
ब्रह्मा बाबांना वायदा केला आहे, सोबत जाऊ, सोबत येऊ, सोबत राज्य करू आणि सोबतच भक्ती करू. प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक संकल्पाला, प्रत्येक बोल, प्रत्येक पावलात, प्रत्येक वस्तूला सफल करा आणि सफल करवून घ्या. बाबांकडून मुलांना वरदान. बाबा म्हणतात सफल भव. एक एक सेकंद विश्वकल्याणाचा आधार आहे. बाबांनी ड्रिल करवून घेतली. एका सेकंदात बिंदू बनून बिंदू बापाला आठवण करा. ओम शांती.